संपूर्ण उत्तरनगर जिल्ह्याची तहान भागविणाऱ्या अकोले तालुक्यात यंदाच्या वर्षी सात गावे आणि पंचवीस वाड्या तहानल्या असून सहा टँकरद्वारे या गावांना पाणी पुरवठा केला जात आहे. यंदाचा उन्हाळा अत्यंत कडक असल्याचं दिसून येत आहे, कारण यावर्षी टँकरची संख्या वाढली आहे. अकोले तालुक्याची ओळख ही पाण्याचा तालुका अशी असली तरी यंदाच्या वर्षी मात्र तालुक्यातील काही गावे वाड्या मात्र तहानल्या आहेत. सात गावे आणि पंचवीस वाड्या यांना अठरा खेपा मंजूर आहे, तर या व्यतिरिक्त अद्याप कुठल्याही गावांचा टँकर मागणीचा प्रस्ताव नाही. देवठाण गावासह त्यांच्या मेंगळवाडी, उघडेवाडी, पाथवेवस्ती, गिऱ्हेवाडी, मेनखिंड, गंगडवाडी, धामणगाव आवारी गावांसह या गावाच्या लिंगदरा यांचा समावेश आहे. तर मन्याळे गावासह गावाच्या पीरसाईवाडी, गव्हारवाडी, विलासनगर, पिसेवाडी, केळी ओतूर या गावासह त्याच्या गारवाडी, हांडेवाडी, डोंगरवाडी, आंबे वांगण या गावासह त्याच्या टोपेवाडी, पोफळेवस्ती, तोरणमाथा, वडाचीवाडी, कोंभाणे गावठाणासह त्याचा पोपरेवाडी, बाबळेवाडी, ठाकरवाडी आणि मुथाणे आणि त्यांच्या पागीरवाडी, ठाकरवाडी, कानडवाडी, नायकरवाडी यांचा समावेश असल्याची माहिती अकोले पंचायत समितीचे गट विकास अधिकारी अमर माने यांनी दिली आहे. दरम्यान राजूरमध्ये कावळीचं थैमान सुरू असून या पार्श्वभूमीवर या गावातील या पिण्याच्या पाण्याचे देखील नमुने तपासण्यात यावेत अशी मागणी केली जात आहे. अकोले तालुक्यातील भंडारदरा धरणात चार हजार सातशे चौतीस दलघफू तर निळवंडे धरणात एक हजार आठशे बावीस दलघफू, आढळा धरणात पाचशे सतरा दलघफू इतका पाणीसाठा उपलब्ध असून इतर तालुक्यातील अन्य धरणांमध्येही या प्रमाणातच पाणीसाठे असून यंदाच्या वर्षी तापमान मात्र निश्चित वाढले आहे. आज दिनांक न्यूज मराठीसाठी अकोलेहून श्रीनिवास रेणुकादास.
जवळच थोडं.
आणि अं, किती दिवसापासून पाणी नाही तुम्हाला?
बरेच दिवस झाले.
हो का?
हम्म.
आणि हे दरवर्षी असतं का असं?
हा.
कधी, कोणत्या महिन्यापासून साधारण?
काय माहित नाही, इथं नवीन आले.
असं आहे का?
हम्म. म्हणजे मला तिथे येऊन आठ वर्ष झाले.
बरं बरं.
तसं पाणी आणतोय.
हां, आणि की म्हणजे कोणत्या महिन्यापासून तुम्हाला असं लांब पाणी आणायला जावं लागतं?
दररोज डेली.
डेली का?
हा.
रोज जावं लागतं. बरं. पाणी चांगलं असतं का?
हा, चांगले ना. कधी कधी दऱ्यात जावं लागत आहे.
दरा किती लांब आहे?
इथून तर असं बरेच लांब आहे वरती पाडेकर.
पाडेकरांच्या तिकडे जावं लागतं.
हा.
बरं.
जवळच थोडं.